बातमी आहे Sushma Andhare यांच्या वक्तव्याची. उपकंत्राटदाराकडे बघायचं कारण नाही, शिउबाठाच्या उपनेत्या Sushma Andhare यांनी राज यांच्यावर पलटवार केलाय. नाव जरांगेंचं राजकारण उद्धव आणि पवार यांचं, अशी टीका मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी काल केली होती. त्यांच्या या वक्तव्यावर शिउबाठाच्या उपनेत्या Sushma Andhare यांनी Raj Thackeray यांच्यावरती पलटवार केलाय.
आपल्याकडे जातीचं राजकारण केलं जातं आणि त्या जातीच्या राजकारणामधनं माती भडकवली जातात. मी आत्ताची साधी गोष्ट सांगतो, हा माझा संपूर्ण दौरा, या संपूर्ण दौऱ्यामध्ये जरांगे पाटलांचा काही संबंध नव्हता, म्हणजे त्यांचा विषय पण नव्हता. पण त्यांच्या आंदोलनाच्या मागून शरद पवार आणि उद्धव ठाकरेंसारखी मंडळी ज्या प्रकारचं राजकारण करतायत, जे मला मराठवाड्यामध्ये दिसतंय.
आम्ही लढतोय ते भाजपसारख्या एका हुकुमशाही प्रवृत्तीच्या विरोधात. त्या प्रवृत्तीच्या विरोधात लढताना आम्ही बाकी उपकंत्राटदारांकडे बघायचं काही कारणच नाहीये. हा, पण स्वतःहून वाद ओढवून घेण्याची इच्छा बऱ्याच लोकांना असते. कारण काय होतं माहितीये का, जेव्हा दोन खेळाडू स्टेडियम मैदानात खेळत असतात तेव्हा पॅव्हेलियनमध्ये जे बसलेले असतात ना, त्यांना सतत वाटतं की आपल्याला कुणीतरी खेळायला बोलावलं पाहिजे.